अ, शेतकरी बांधवांनो, हा जो आहे हा फुले ऊस पंधरा झिरो बारा हा खोडवा प्लॉट आहे आणि वाघाळा अ, हे कारखान्याच्या अ, काही आंबासाखर कारखाना आहे त्याच्या मागेच हा प्लॉट आहे. अ, तर ह्याच्या आधी आपण दोन वेळेस इथले व्हिडिओ शेअर केलेले आहेत. उद्देश हाच आहे की पंधरा झिरो बारा व्हेरायटी आपण घेत असताना थोडंसं आणखी नवीन व्हेरायटी आहे, त्याचं लागवडीचं जे आहे ते आपण थोडंसं जाणीवपूर्वक म्हणजे नियोजन करताना अ, अ, थोडा विचार ह्याच्यासाठी केला पाहिजे की बघा ह्या व्हेरायटीमध्ये गवताळवाढीचं प्रमाण आम्हाला प्रचंड मोठ्यामध्ये जे आहे प्रमाणामध्ये जे आहे ते दिसतंय. इथं पण ही गवताळवाढ झालेली आहे. असे जर आता एकाच जागी हे बेट आहे, त्याचं ते- ते बेट आहे, त्यानंतर हे बेट आहे आणि ह्या पूर्ण प्लॉटमध्ये जर पाहिलं तर अ, म्हणजे दहा टक्क्यापेक्षा प्रमाण अ, हे जास्त आहे अ, गवताळवाढीचं. त्याच्यानंतर बघा म्हणजे अशी एकही लाईन नाही ही, म्हणजे हो का इथं हे सुद्धा गवताळवाडीचं जे आहे ते हे सगळं बेट जे आहे ते आपल्याला दिसतंय. तर अ, सांगायचा उद्देश की अ, अशा पद्धतीनं जर गवताळवाढ अ, मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल आणि इथं हे सगळं अं, म्हणजे नुसतं अ, हे असं एवढं मोठं म्हणजे गुच्छ झाल्यासारखं झालेलं आहे, ह्या ह्याचा गुतडी झाल्यासारखी झाली. पण इथं अ, ह्या ह्याला जर आपण बघितलं तर कुठंच कांडी धरलेली नाही आहे. इथं कांडी धरली, बाकीच्या ह्याला आता इकडं जर बघितलं आपण तर कांडी धरली, मात्र इथं हे कांडी धरलेली नाही आहे आणि हे सगळं जिरून जात आहे. नंतर हळूहळू काय होतं, हे जिरून जात आहे. मग अ, ह्याच्यातून काय होतं की आपलं प्रति एकर जे काही अ, ऊसाची संख्या आहे तर ते कमी होते. आता बघा तिथं त्या परत तिथं ते तसंच आहे समोर पण. तर प्रति एकरी ऊसांची संख्या कमी झाल्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये घट अ, येत असते. आणि हा जो काही रोग आहे मायकोप्लाझ्मा किंवा अ, फाय फायटोप्लाझ्मा आपण म्हणतो, एक प्रकारचा बॅक्टेरिया, ह्याच्यावर कुठल्याही प्रकारचं जे आहे ते कंट्रोल करण्यासाठी जे आहे ते अ, म्हणजे इथं तशा प्रकारचे काही हे सुविधा किंवा केमिकल्स उपलब्ध नाही आहेत. फक्त ह्याचं वेक्टर म्हणजे हा रोग ट्रान्समिट करणारे जी काही अ, कीटक आहेत तर तेच फक्त कंट्रोल आपण करू शकतो. आता इथं परत ही गवताळवाढ आहे. तर अ, सांगायचा उद्देश की अ, ह्या व्हरायटीचे काही बरेचसे ड्रॉबॅक पण आपल्याकडं जे आहे ते दिसत आहे. त्याच्यामुळं थोडंसं अ, ही लागवड करताना <clears throat> किंवा असं जी काही आता हे जी काही बेने प्लॉट म्हणून आपण निवडत असताना असे अ, गवताळवाढ झालेले प्लॉट तर आपण शक्यतो अशा प्लॉटमधलं जे आहे ते बेणं अ, घेतलं नाही पाहिजे. ही एक काळजी जी आहे ते आपण सर्वांनी घेणं गरजेचं आ- आहे. आणि दुसरा विषय, बेणे प्रक्रिया ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. डायमिथोएटची बेणे प्रक्रिया जर आपण केली अ, किंवा आंतरप्रवाही आता निओनिकोटायड ग्रुपमधले बरेचसे कीटकनाशक आहेत त्यांचा वापर आपण जे आहे ते करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही इमिडाक्लोप्रिड असेल, इमिडाक्लोप्रिड नसेल वापरायचं थायमिथॉक्झाम आहे, थायमिथॉक्झाम नसेल वापरायचं तर डेंटान्सू नावाचा हा आता एक चांगला मॉलिक्यूल पुढं आहे, तर ह्यांचा वापर जे आहे ते आपण तिथं करणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून अ, रसशोषक किडीचा जो काही प- हे आहे तर त्यांचं जे आहे ते कंट्रोल आपण ठेवणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ काढायचं कारण की मी बाकी दाखवलं की प्रत्येक लाईनला म्हणजे दोन तीन दोन तीन जे असे बाधित बेटा आहेत.
आणि ह्याचा थोडासा आपण सर्वांनी जे आहे ते गांभीर्यानं विचार करून प्लांटेशन करताना किमान म्हणजे असं बाधित प्लॉटमधलं जे आहे ते बेणं आपण वापरू नये आणि बेणे प्रक्रिया करून त्याचप्रमाणे रसशोषक किडींचं नियंत्रण करणं ह्यासुद्धा बाबींचं जे आहे ते थोडंसं आपण काळजीपूर्वक लक्ष देऊन करणं गरजेचं आहे.